असं कोणी जर मानते की पैसे भरल्याशिवाय पाणी सोडायचं नाही, लगेच विशाल.
राजेशजी येडके कर्नाळ या सर्व आलेल्या मान्यवरांना धन्यवाद. स्टेजवर फक्त नेते प्रचंड उन्हामध्ये जल्लोषपूर्ण आगमन झालेलं आहे. विशाल दादा स्टेजवरनं खाली या. विशाल दादा पाटील आपल्याला हात उंचावून या ठिकाणी स्वागत करतायत, आपल्याला अभिवादन करतायत.
आपल्याला जादा काही सांगू इच्छित नाही, वेळ अतिशय थोडा आहे, परंतु हा बालेकिल्ला जिंकण्यासाठी
आवाज द्या.
बहुजनांच्यावर प्रेम करणारा आमचा नेता मान्य विशालदादा पाटील. अरे एकच मर्दाना. अरे विशाल दादा तुम आगे बढ़ो, अरे विशाल दादा तुम आगे बढ़ो. विशाल दादा पाटील.
आजच्या आमच्या अर्ज भराच्या पदयात्रेनंतरच्या सभेला मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मोठ्या लोकसंख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेस पक्षावर, आमच्या कुटुंबियांवर, कदम कुटुंबियांवर, सरकारांवर, आम्हा सर्वांवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते, बंधू भगिनी, मित्र, सर्वात प्रथम मी आभार मानू इच्छितो मंचावर उपस्थित असलेले माजी मंत्री, माजी आमदार, कवठेमहांकाळची आवाज, मराठ्यांची आवाज, शेतकऱ्यांची आवाज माननीय अजितराव घोरपडे सरकारांचा आज मोठ्या संख्येनं त्यांना मानणारा वर्ग मिरज भाग, कवठेमहांकाळ, तासगाव या परिसरातून आपल्या या अर्ज भरायच्या कार्यक्रमासाठी ते स्वतः घेऊन उपस्थित राहिले. हा लढा काँग्रेस पक्षाचा आहे. बंड जर झालंय, काँग्रेस पक्षाचं बंड आहे, तर या बंडात त्यांनी खूप महत्वाची भूमिका घेतली आणि धाडसानं आज इथं उपस्थित राहून त्यांच्या असलेल्या संघटनेच्या विकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला पाठिंबा दिला. मी त्यांचे आभार मानतो. या मंचावर उपस्थित असलेले अनेक इतर पक्षात काम करणारे नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, इतर पक्षात उपस्थित असून सुद्धा आज अन्याय होत असताना ह्या पोराच्या पाठीशी राहिलं पाहिजे म्हणून या मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
जत तालुक्याचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. कित्येक वर्ष जतचा आमदार जे ठरवत होते, धाडशी शब्दाला जागणारा नेता विलासराव जगताप यांनी कालच त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांसमवेत आपल्या उमेदवारीला पाठिंबा दिला. त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार आणि अभिनंदन. काल परवाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली. त्यांचा जे वारसा चालवतात, ज्यांच्याकडे आपण सर्व पुढे पाहतो, नजरेनं पाहतो की पुढे काहीतरी ह्या देशातल्या सर्व घटकांना एकत्रित करायचं काम करतील. दलित आणि मागासवर्गीय समाजासाठी काम करत असताना मराठा आंदोलनाला सुद्धा पाठिंबा देणाऱ्या, धाडस करणाऱ्या प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा वसंतदादांच्या नातवाला मी पाठिंबा देणार आहे जाहीर केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. राज्यातले बाळासाहेब आपल्या पाठीशी आहेत, पण आज नाव घेता येत नाही, पण जिल्ह्यातले बाळासाहेब ताकदीनं त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून पाठिंबा देत आहेत. मी बाळासाहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. संयोजक या ठिकाणी नियोजनात आपण सगळेजण कमी, आपली अपेक्षा आपणच कमी करतो. आम्हालाही वाटलं इथून येतील तिथून येतील, जागा खुर्च्या जास्त लावू नका, जागा कुठे हॉल घेऊया, चौकातच घेऊया. मध्ये एकात एक भर पडत गेली. काल मी प्रत्येकाच्या समाधीचं दर्शन घ्यायचं ठरवलं, आज भरायचं आहे. मी अनिल भाऊ बाबरांच्या समाधीला दर्शन घेतलं, हनुमंतराव पाटील साहेबांच्या समाधीला दर्शन घेतलं, संपतराव नानांच्या समाधीला दर्शन घेतलं. त्या खानापुरातल्या सर्वांना मानणारा वर्ग हा एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहतो, ते त्याच्या मागे कोण आहे एवढं न समजण्यासारखे आम्ही नाही. ताकद त्या सगळ्यांनी आमच्या मागे उभी केली. त्यानंतर मी कदम साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं, शिवाजीराव शेंडगे साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं, नानासाहेब सगळ्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्या सगळ्या परिसरातून त्यांच्या सर्वांचे कार्यकर्ते आज या ठिकाणी मला पाठिंबा द्यायला. वसंतदादा घर अडचणीत असताना जेव्हा जेव्हा वसंतदादा घर अडचणीत असेल तेव्हा तेव्हा अंजनी पुत्र आमच्या मागे राहिलेले आहेत.
आणि आज अंजनी पुत्र ताकदीनं काल मला आशीर्वाद आला, आबांच्या समाधीवर मिळाला, मला आशीर्वाद मिळाला. मला विश्वास आहे की या आशीर्वादाच्या जोरावर दादांच्या मदतीनं हा लोकसभेचा जो येणारा निकाल आहे तो आपल्या बाजूलाच लागणार. आज बंड आहे, बंडाच्या स्थितीत मंचावर उपस्थित राहताना काँग्रेसच्या लोकांना सुद्धा अवघड होते. फोन येतात, करा विषयाचं काम, पण मंचावर जाऊ नका. प्रत्येक तालुक्याचा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आज या मंचावर उपस्थित आहे. त्यांची इच्छा आहेच, पण त्यांच्या नेत्यांनी सुद्धा त्यांना सूट दिलेली आहे. भरपूर लोकांनी सांगितलं, वहिनी कशाला चाललाय, पुढे विधानसभा इतर पद आहेत, जयश्री वहिनी पुढे तिकिटाची अडचण होईल, पण आम्हाला मान्य केलं पाहिजे. आमच्यात सुद्धा लय भांडणं, लय वादावादा होऊन सुद्धा आज घर अडचणीत असताना जयश्री वहिनी धाडसाने म्हटले, ह्या वैरातनं आमचं घर संपत आलेलं आहे, आता मी संपू देणार नाही. म्हणून धाडसाने वहिनी आज आमच्या सगळ्यांच्या पुढे चालल्या. त्या गर्दीतनं मी मागे होतो, माझ्यासाठी वाट काढत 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 पुढे चालत होत्या. हा मला आज अभिमान आहे. आमच्या वसंतदादा घराचा ह्या काँग्रेस पक्षावर प्रचंड प्रेम आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, 1917 साली वसंतदादांचा जन्म झाला. 19 साली वसंतदादांचे आई वडील मयत पावले. 2 वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा अनाथ झाला. लोकांनी साथ दिली, पाहुण्यांनी आधार दिला. तरुणपणात त्यांना काँग्रेस सापडले आणि त्या काँग्रेसने वसंतदादा घडवले आणि वसंतदादांनी काँग्रेसच्या जोरावर हे स्वातंत्र्य मिळवले. आणि म्हणून काँग्रेसच्या विरोधात जात असताना आमच्या सुद्धा भावना होत नाहीत. मी 1998-99 पासून 25 वर्ष आज काँग्रेस पक्षाचे काम करतो. 2002 साली मलाही वाटलं ह्या काँग्रेसवर माझं प्रेम आहे, लहानाचा मोठा काँग्रेसमध्ये झालो, माझ्या वडिलांना खासदार म्हणून मी पाहिलेलं आहे. प्रत्येक घरात प्रत्येक पोराला वाटते बापासारखं आपण झालं पाहिजे. मलाही वाटलं त्या घरात जन्माला आलो, माझी काही चूक झाली, माझ्या आजासारखा बापासारखा मला व्हायला पाहिजे असं वाटलं म्हणून माझी काही चूक झाली. मी स्वार्थासाठी लढत नाही, पण 2002 साली मी पहिला म्हटलो मी काम करतोय जिल्हा परिषद मला जायला पाहिजे.
पक्षात लोकांनी सांगितलं घराणेबाजी होईल, तू जरा थांब. मी थांबलो. लोक म्हटली थांब, थांबलो. 2005 साली माझे वडील वारले. मी उभारलं पाहिजे असं मला वाटत होतं. उमेदवारी आमच्या घरात मिळाली, मला मिळाली नाही. तक्रार केली नाही. लोक म्हटले विशाल थांब, कामाला लाग. सगळ्यात पुढे मी पडलो. ज्या ज्या वेळी काँग्रेस पक्षात तिकीट मिळालं मला थांब म्हटलं, मी थांबलो. 2019 ला सगळे म्हणत विशाल उभारलं पाहिजे, पक्षाने तिकीटच सोडलं. मला बोलून सांगितलं विशाल तू उभार, दुसऱ्या पक्षात उभार, आम्ही ठराव करून देऊ. पक्षावर एकतर्फी प्रेम, मी पण दुसऱ्या चिन्हावर जाऊन लढलो. परत आलं, 5 वर्ष पडल्याच्या दुसऱ्या दिवसापासून कामात आहे. या सांगली जिल्ह्यात पूर आला तर खासदार कुठे होते? प्रत्येक गावात पुराच्या जाऊन पुराची मदत घेऊन किट वाटप करून पडलेल्या घरांची पाहणी करून फिरत असताना कोण वाळू कुठे सापडते का हुडकत होतो, कोण प्लॉट कुठे मिळते का बघत होता, त्यात आम्ही पुरात फिरत होतो. पूर गेला तो करून आला.
गर्दी कमी करा. स्टेजवर फक्त नेते बसतील, स्टेजवर फक्त नेते बसतील.
पहिल्या सलामीला हा संजय काकाला भूमी प्रचार करून आसमान दाखवण्याचा पराक्रम.
आणि हे पत्र या ठिकाणी प्रदान करण्यात येते. चला कार्यकर्ते बसून घ्या, बसून घ्या, मागे चला, मागे चला.
विनंती आहे, पुढच्या साईडला जागा भरपूर आहे, पुढच्या साईडला सर्वांनी यायचं आहे. चला सर्वांनी स्टेजच्या पुढे यायचं आहे.
स्टेजवर गर्दी करू नका.
स्टेजला गर्दी करू नका, स्टेजच्या पुढच्या साईडला मोकळी जागा आहे, तिथे या.
शिंदेवाडी हिंगणगाव,
मी आपल्याला
चला स्टेजवरची गर्दी कमी करा. हा इथं रस्ता बंद करा, स्टेजवरची गर्दी कमी करा. आपल्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणू नका. एक विनंती आहे, व्यत्यय आणू नका.
मिरज पूर्व भागाला पाठिंबा जाहीर केला. आम्ही कालच मिरजेचे आमचे सर्व पक्षी नगरसेवक यशोदा जामदार असतील, सुरेशराव औटी असतील, आझम काझी असतील, संजय मेढे असतील, आनंद देवमाने, शिवाजी दुर्वे, IB Naikwade असतील, अजून काही नगरसेवक आहेत. आम्ही कालच सगळे एकत्र बसलो. आमच्या मिरजेचे सुद्धा आमचं गटनेते असेल तर ते बाजूला ठेवलो आणि एकच विचार केला की काय करायचं. सर्व नगरसेवकांनी एकमताने विशालदादा पाटीलच्या मागे राहायचं ठरलं. आणि मिरजेचा मिरज पॅटर्न सगळ्या जगात महाराष्ट्राला माहिती आहे की मिरजेचा काही विषय असेल तर मिरज पॅटर्न सगळे एकत्र येतोय. विशालदादा पहिल्यांदा मिरज पॅटर्न सांगलीच्या विकासासाठी एकत्र आलेला आहे आणि मिरज पॅटर्न तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुमचा विजय निश्चित आहे. मला काळजी एक गोष्टीची वाटते, मी बोलणार नव्हतो, आमच्या मिरजेच्या वतीने निरंजन औटी बोलणार आहे. काळजी एक वाटते की आपला बीजेपी शिवसेनेचा उमेदवार पेलवान ते सुरेश पाटील होऊ नये एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.
अजून मी वेळ गेली नाही. काही लोक स्वार्थासाठी कुणाचा बळी द्यायचा, कुणाचा, अजून मला भर काय बोलायचं आहे. आता विशाल पाटील सांगितलं म्हणून नुसतं मी मिरज पाठिंबा जाहीर करतो. इथं बरं काय सांगलेलं आहे, जे काय बोलायचं 22 तारखेनंतर बोलतो. जय हिंद.
जय भवानी. विशाल दादा तुम आगे बढ़ो. बराच वेळ झाला, मी 2च मिनिटात आमच्या मिरजकरांच्या वतीने बोलतोय. उपस्थित सर्वच व्यासपीठ, आपण ज्यांच्यासाठी इथं जमा झालेला आहोत अशा सर्वांचे लाडके विशाल दादा, मी खरं तर आपल्या सगळ्यांना एक सूचित करण्यासाठीच थांबलोय. मी भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक जरी असलो तरी माझ्या आजोबांपासून स्वर्गीय वसंतदादांचे उपकार आमच्या घराण्यावर आहेत. आणि अशा काळामध्ये जर एखादा युवक त्या घराण्यातला या जिल्ह्याचा विकास करू पाहत असेल, या जिल्ह्यात नवं नेतृत्व निर्माण करू पाहत असेल आणि त्यांना जर एवढ्या आडकाठी लोक घालत असतील तर पक्ष, जात पात, गट तट बाजूला सारून दादा घराण्याच्या पाठीमागे उभा करण्याची आपल्या सगळ्यांची जबाबदारी आज आहे. आज खरं तर हे सगळं माहोल बघितल्यानंतर मी मनापासून स्वर्गीय मदन भाऊंची आम्हाला आठवण होते. विशाल दादा, मदन भाऊ जर आज असते तर तुमच्यावर कुरघोड्या करणाऱ्या लोकांना सांगलीच्या फंजावरच त्यांचा कार्यक्रम त्या बाबांनी केला असता. आणि म्हणून आज जेवढे काही युवक आलेले आहेत, आज मिरज शहराच्या वतीनं आज 20, 21, 23 पैकी 20 नगरसेवक आम्ही आज मोटरसायकलच्या रॅलीला आलो. आज बीजेपी असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सगळ्यांनी काल मिटिंग घेतली आणि सगळ्यांनी एक मताने ठरवलं की यंदा आपण विशाल पाटलांच्या पाठीमागे राहायचं आहे, पक्ष कुठला बघायचा नाही. आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, राहिलेली 2-3 सुद्धा ज्यावेळी तुम्ही अधिकृत मिरजेत प्रचाराला याल त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे काही आणि काही अजून बाकीचे जे लपून करणार आहेत ते ओपन मध्ये तुमच्या प्रचारात दिसतील. हे मिरजकरांच्या वतीने मी तुम्हाला शब्द देतो. आज आता इथे येणारा युवक कडून थांबणार आहेत का, अपक्ष थांबणार आहेत का, हा कुठलाच डोक्यात विचार नाही. जो राजकीय दृष्ट्या बाजूला आहे त्या युवकाच्या डोक्यात एवढाच आहे की एखादा युवक माणूस या जिल्ह्यात काम करण्यासाठी तडफडतोय आणि त्याच्या आडवा विविध ते अद्भुत शक्ती येत आहेत. आणि त्यामुळं आज आम्हाला अनुभव आला. आज आम्ही फक्त काल अर्ध्या तासाचा निरोप दिला की आपल्याला टू व्हीलरवरून मिरजेला जायचं आहे. त्यावेळी कुठलाही राजकीय संदर्भ नसणारा युवक सकाळी 8 वाजता मिरजेच्या मार्केटात आला आणि त्याला सांगितलं की यावेळी मला विशाल पाटलांना मत द्यायचं आहे.
न जाने कौन विशाल दादा को दुआ में याद करता है. सगळेजण दाद द्यायचे आहे.
न जाने कौन विशाल दादा को दुआ में याद करता है. लोग डुबाना चाहते हैं समंदर उछाल देता है. लोग डुबाना चाहते हैं समंदर उछाल देता है.
यानंतर तुमच्या आमच्या सर्व
दादांना लवकरात लवकर उमेदवारी डिक्लेअर करून त्यांना काँग्रेस पक्षाला तिकीट द्यावं असं मी नेते मंडळींना विनंती करतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं दादा निवडून येणार आहेत आणि येणारच असं डिक्लेअर करतो आणि खानापूर तालुक्याच्या वतीनं त्यांना आमचा जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
बरोबर आहे, लाईट घालवून ठेवल्या कारण काकांचं भाषण ऐकू नये. काय नाही, संध्याकाळी माझं आव्हान आहे सगळ्यांना, विशाल काकांचं भाषण व्हायरल करा. सांगलीतल्या कानाकोपऱ्यात, महाराष्ट्रातल्या, देशातल्या कानाकोपऱ्यात काकांचं भाषण गेलं पाहिजे. मी तो उद्धव ठाकरे साहेबांना विनंती करतो, ज्या वसंतदादांनी शिवसेनेला त्या काही मदतीचा हात दिला, त्या उपकाराची परतफेड करण्याची आज संधी आलेली आहे. अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजून 19 तारखेपर्यंत आपल्याला वेळ आहे. विशाल काकांना पाठिंबा त्यांनी द्यायचा आहे, काँग्रेस पक्षाला पाठिंबा द्यायचा आहे. काँग्रेसचे सगळे नेते सकारात्मक आहेत. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत विशाल काकांच्या मागे आपण सगळे ताकदीनं उभं राहू, हाच निश्चय या निमित्ताने इथं करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समोरची गर्दी कमी करा.
ऐकायचं असेल तर सर्वांनी शांततेत बसा. समोर बसलेल्या कार्यकर्त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण घोषणा देऊ नका. भारतीय जनता पार्टीच्या पक्ष मला खास करून उपस्थित असलेले सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे नगरसेवक आमचे सहकारी मित्र मैनुद्दीन बागवान सुद्धा उपस्थित आहेत राष्ट्रवादीचे.
हा उत्तम.
आणि म्हणून.